चौदाशे नव्वदमध्ये अहमदनगर शहराची स्थापना केल्यानंतर आपल्या कारकिर्दीत नगरमध्ये ज्या काही खास वास्तू विशेष लक्ष घालून तयार करून घेतल्या, त्यापैकीच एक महत्त्वाची आणि अप्रतिम ऐतिहासिक वास्तू म्हणजे हस्त बिहस्त महल. बिहस्त महल एकाच वास्तू हस्त बिहस्त यास आज बेहस्तबाग किंवा सरळ सरळ भिस्तबाग म्हणून देखील संबोधलं जातं. ही वास्तू एकच असून तिचं खरं नाव बाग ई हस्त बिहस्त असं असल्याचं आपल्याला पुस्तकांमध्ये पाहायला मिळतं. ही वास्तू पंधराशे सहामध्ये अहमद निजामशहाने बांधली. ती अहमदनगर जवळील सावेडी नावाच्या गावापासून, म्हणजे आत्ता जो भाग शहराचाच एक भाग, तिथून अगदी काही एक दोन किलोमीटरच्या अंतरावरती दूर आहे. हा बाग फैजबख्श म्हणून देखील प्रचलित आहे. निजामशाहीचा संस्थापक अहमद शहानेच हा महाल आपल्या काळात बनवून घेतला असल्याचे अहमदनगरमधील निजामशाहीकालीन सर्वात जुन्या वास्तूंपैकी एक आहे. फैजबख्श महाल अष्टकोनी असून त्याच्या बाजूस अष्टकोनी आकाराचा तलाव आहे, जो आज पूर्णतः नामशेष आहे. मात्र तलावाचा आकार आज आपल्याला पाहायला मिळतो. दुरून पाहिल्यास अष्टकोनी तलावात अष्टकोनी महाल असे चित्र दिसते. तलावात पाणी सोडण्यासाठी पिंपळगाव व सिंडी या गावातून नळ टाकून पाणी आणले होते. त्या काळात तलाव काठोकाठ भरलेला असल्याने महालापर्यंत पोहोचण्यासाठी होडीचा वापर केला जायचा. त्याशिवाय महालात पोहोचता येत नसायचं. महाल अष्टकोनी असून प्रवेशासाठी कमानी असलेले आठ दरवाजे आहेत, जे की आज काहीसे नामशेष आहेत. प्रत्येक दरवाजासमोर होडीतून उतरण्यासाठी बुरुजांच्या आकाराचे धक्के बांधलेले होते. हे धक्के आजही आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. तसेच तलाव बाहेरील बाजूने अष्टकोनी होता, त्याच्या स्पष्ट खुणावरून लक्षात येतं.
मंडळी, तेव्हाच्या काळी हे बघा बांधकामाचं स्ट्रक्चर कसं असायचं, एकच याचं एक उदाहरण मी तुम्हाला देतोय. हे जे तुम्ही पाहताय हे यामध्ये लाकडाचा वापर केला आहे बांधत असताना. बघा आजही म्हणजे एक साधारण साधारण साडेचारशे ते पाचशे वर्षापूर्वीची ही वास्तू आहे. त्यामध्ये हा लाकडांचा वापर कशा पद्धतीने त्यावेळेस केला होता हे आपल्याला इथं पाहता येतं.
अष्टकोनी महल, त्याच्या बाजूस अष्टकोनी तलाव, तलावास लागून बाहेरच्या बाजूस सुंदर फुलांचा खास बनवून घेतलेला बाग बगीचा, हे असे वर्णन वाचल्यानंतर या भग्न नामशेष झालेल्या महालाचे त्या काळातील नयनरम्य चित्र आपल्या डोळ्यासमोर.
दालनांचा मध्यभाग सपाट असून मधोमध एक हौद आहे. बहुधा तेथे कारंजा असाव्यात. तलावातून आठ दालनातून येणारी हवा आपोआपच गार होऊन येत असावी. उष्ण काळात वास्तव्यासाठी ही खास शाही व्यवस्था केलेली आपल्याला लक्षात मिळते. फैजबख्श महालाच्या या आठ कमानी स्वर्गाच्या आठ दाराच्या द्योतक आहेत. महालाच्याच सपाट गच्चीवरून जाण्यासाठी दगडी जिने होते, परंतु ते आता भग्न अवस्थेत आहेत. निजामशाही काळातील विलासशाही जीवनाची प्रचिती देण्यासाठी फैजबख्श महल आज हे स्मारक म्हणून उभा आहे. या महालाचे संपूर्ण बांधकाम विटा व चुन्यात असून आतील व बाहेरील बाजूने चुन्याचा मुलामा देऊन त्यावर सुंदर नक्षीकाम केलेलं पाहायला मिळतं. नक्षीकामासाठी भौमितिक आकाराचा वापर केला असून त्याचा बराच भाग आजही सुस्थितीत आपल्याला पाहायला मिळतो, मुख्यतः छताचा. एवढ्या वर्षानंतर ही नक्षीकाम टिकून राहणे हेच या नक्षीकामाचं खास वैशिष्ट्य आहे. सुंदरतेबरोबरच टिकाऊपणालाही विशेष महत्त्व दिले होतं हे आपल्याला त्यावरून लक्षात येतं. फैजबख्श महालात निजामशहा व त्याच्या नोकरांशिवाय इतर काही मोजक्याच कलावंतांशिवाय कोणालाही प्रवेश नसायचा. या वास्तूला चारही बाजूने उंच दगडी संरक्षक भिंती होत्या. तसेच मुख्य दरवाजा देखील कडक पहाऱ्याच्या नजरेत असायचा. इसवी सन पंधराशे सहा मध्ये ही वास्तू तयार झाली. मात्र ज्या अहमदशहाने ही खास रम्य वास्तू तयार करून घेतली त्याला मात्र केवळ दोनच वर्षाचा काळ या वास्तूचा उपभोग करण्यात आला, कारण सन पंधराशे आठ मध्ये त्याचा मृत्यू झाला. मग पुढील काळात निजामशहांनी या वास्तूंचा उपभोग घेतला. विशेषतः बुरहानशहा व मुर्तुजा दिवाना यांचा उल्लेख आपल्याला पाहायला मिळतो. चांदबिबीचेही येथे काही काळ वास्तव्य असल्याचे उल्लेख तत्कालीन लेखकांनी केले आहेत. मुर्तुजा दिवाना याची तर ही सर्वात आवडती वास्तू होती. त्याने सर्वाधिक काळ येथे वास्तव्य केल्याचे उल्लेख व परिसरात इतरही काही वास्तूंची निर्मिती केली असं आपल्याला ऐकण्यात येतं, शिवाय वाचनातही आहे.
हा बाग विस्तार करून इथे विविध प्रकारची सुगंधित शोभेची फुलं असलेली बाग बुरहान निजामशहाने तयार करून घेतली होती. तलावाच्या बाहेरच्या अष्टकोनी आकाराच्या पुढे आठ भाग असलेली ही बाग त्याने खास लक्ष घालून तयार करून घेतली होती. आठ भागात आठ भिन्न प्रकारच्या रंगांच्या फुलझाड बाग सजविण्यात आली होती. ही फुलझाडे शोभेची नाजूक व मनमोहक असावी व ती दूरदूरच्या प्रदेशातून मागून घेण्यात आली होती. तटबंदीचा जो मुख्य दरवाजा आहे त्यास दोन कमानी असून दरवाजा खुला आहे. या दोन दरवाजांमध्ये उजव्या हाताला पूर्वेकडे एक हमामखाना आहे. मोगल बादशहा अकबराचा पुत्र शहजादा मुरादने इसवी सन पंधराशे पंच्याण्णव साली जेव्हा तत्कालीन अहमदनगरच्या निजामशाहीवर स्वारी केली, त्याने आपल्या सैन्यासह अहमदनगरच्या किल्ल्यास वेढा दिला होता. त्यावेळी त्याचा मुक्काम याच बेहस्तबागमध्येच होता. याबद्दल बुरहाने मासीरमध्ये उल्लेख मिळतो. चौदाशे नव्वदमध्ये अहमदनगर शहराची स्थापना केल्यानंतर आपल्या कारकिर्दीत नगरमध्ये ज्या काही खास वास्तू विशेष लक्ष घालून तयार करून घेतल्या, त्यापैकीच एक महत्त्वाची आणि अप्रतिम ऐतिहासिक वास्तू म्हणजे हस्त बिहस्त महल. बिहस्त महल.